नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. आज आपण केस काळे करण्यासाठी काही आयुर्वेदिक उपाय आहे का हे बघूया. आजकाल अकाली केस पिकणे, पांढरे होणे याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. त्याची बरीचशी कारणे आहेत, पण एका वयानंतर ही केस पांढरे होतच असतात. तेव्हा ही पांढरी केस नको वाटतात, म्हणून आपल्याला केस काळे करण्यासाठी आपण बाजारामधली विविध जी काही केस काळे करण्याचे जे पावडर आहे, चूर्ण आहेत किंवा डाय आहेत वगैरे आपण वापरतो. त्यामध्ये केमिकलचे प्रमाण बरेचसे असते. तेव्हा बऱ्याच जणांना असं म्हणायचं असतं की आम्हाला फक्त काही आयुर्वेदिक पावडर्स किंवा चूर्ण आहेत का, असे मला बरेचसे पेशंट विचारतात. तेव्हा यासाठी मी चार चूर्ण सांगतीये, ती चूर्ण तुम्ही वापरू शकता. तर याच्यामध्ये मेहंदी, शिकेकाई, माका म्हणजे भृंगराज आणि त्रिफळा चूर्ण, म्हणजे हे चारही पावडर सेम प्रमाणामध्ये एकत्रित करायची आहेत. आणि जे चहाचं पाणी म्हणजे चहा पावडर टाकून आपण उकळून त्याचं पाणी गाळून घ्यायचं, मग ह्या चूर्णामध्ये टाकायचं. लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा तवा याच्यामध्ये हे भिजवायचं आणि रात्रभर हे व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आणि सकाळी ते केसाला आपण लावू शकतो. 45 मिनिट किंवा 1-2 तास आपण ते केसांना ठेवून.